Bhiwandi Loksabha मतदारसंघातला पारंपरिक सामना म्हणजे भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस, कमळ विरुद्ध पंजा. मागच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपच्या कपिल पाटील यांनी भिवंडीतून बाजी मारली. काँग्रेसनं दोन हजार चौदा मध्ये विश्वनाथ पाटील यांना तर दोन हजार एकोणीस मध्ये सुरेश टावरे यांना रिंगणात उतरवलं. पण दोन्ही वेळेस कपिल पाटील यांनी लाखापेक्षा जास्त लीड घेतलं. साहजिकच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या तशी केंद्रीय मंत्रिपद मिळालेल्या कपिल पाटील यांच्यासाठी हॅट्रिक सोपी असल्याची चर्चा रंगली. भाजपनेही पहिल्याच यादीत कपिल पाटील यांना उमेदवारी देत प्रचारात आघाडी घेतली. पण भिवंडीच्या मॅचचे नेमके प्लेअर ठरले अगदी शेवटच्या टप्प्यात. भाजपकडून कपिल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आणि वंचितचा पाठिंबा घेऊन जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे. याआधी कमळ विरुद्ध पंजा असा असलेला सामना यंदा कमळ विरुद्ध तुतारी वाजवणारा माणूस विरुद्ध शिलाई मशीन असा आहे. निलेश सांबरे यांचा इम्पॅक्ट महत्वाचा ठरणार असला तरी खरी लढाई कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामा म्हात्रे अशी असल्याची चर्चा आहे. पण या निवडणुकीत दोन्ही उमेदवारांची वैयक्तिक ताकद, जातीय समीकरण, पक्षाचं बळ जितकं महत्वाचं आहे त्यापेक्षा गरजेची आहे मित्रपक्षांची मदत. कारण कोणाचे मित्रपक्ष किती मदत करणार यावर यंदा भिवंडीचा खासदार ठरणार आहे. पण कशामुळे आणि कुणाचे मित्रपक्ष किती भक्कम आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात भिवंडीमध्ये यंदा मित्रपक्षांची मदत हा की फॅक्टर का ठरतोय. कपिल पाटील यांना पहिल्याच यादीत उमेदवारी जाहीर झाली असली तरी त्यांच्याबद्दल भाजपमध्येच नाराजी असल्याची चर्चा रंगली होती. मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यात दोन टर्म मिळालेली संधी, अँटी इन्कम्बन्सीची चर्चा, कमी झालेला जनसंपर्क आणि मतदारसंघात रखडलेली कामं यामुळं भाजपमध्ये भाकरी फिरवण्याची चर्चा होती. त्यात बदललेली समीकरणं, ठाकरे आणि पवारांना सहानुभूतीचं वातावरण, मुस्लिम बहुल मतदारसंघात हिंदुत्वाच्या मुद्द्याचा इम्पॅक्ट नसणं आणि समोर बाळ्यामामांच्या रूपानं तगडं आव्हान असणं हे भाजपसाठी अवघड फॅक्टर ठरणार आहेत असं सांगितलं जात आहे. हेच बाळ्यामामांबद्दल बोलायचं तर शरद पवारांनी बाळ्यामामांची ताकद आणि उमेदवारी डोळ्यांसमोर ठेवून काँग्रेसकडून हा मतदारसंघ आपल्याकडे खेचला. पण काँग्रेसच्या इच्छुकांनी अगदी दिल्लीत हायकमांडला भेटून फिल्डिंग लावलेली, त्यामुळं इथं फ्रेंडली फाईटच्याही चर्चा रंगल्या. पण पवारांनी त्या भेदल्या. तरीही बाळ्यामामा यांच्यापुढं आव्हान ठरलं काँग्रेसची नाराजी मिटवणं. कारण या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा ठराविक पॉकेट्समध्येच लोड आहे. इथं पक्षाचा स्टँडिंग आमदारही नाही, त्यामुळं वैयक्तिक केडर नंतर बाळ्यामामांची भिस्त आहे ती मित्रपक्षांवर. आता निलेश सांबरे यांनी लावलेला जोर आणि बाळ्यामामा आणि कपिल पाटील हे दोघंही आगरी समाजातून येत असल्यानं होणारी मतविभागणीही अटळ आहे. त्यामुळेच महत्वाची आहे मित्रपक्षांची मदत. आता ही कुणाच्या पारड्यात कशी पडतीये ते पाहूयात. आधी बोलूयात कपिल पाटील यांच्याबद्दल.
तर मागच्या दोन्ही टर्ममध्ये कपिल पाटील यांना लाखापेक्षा जास्त लीड होतं. यात मोदी लाट, कपिल पाटील यांची वैयक्तिक ताकद हे फॅक्टर जसे महत्वाचे होते, तसंच शिवसेनेकडून मिळणारी मदतही महत्वाची होती. भिवंडी ग्रामीण, शहापूर, कल्याण पश्चिम, भिवंडी पूर्व या चारही मतदारसंघांमध्ये शिवसेना भक्कम आहे, जी अर्थातच पक्षफुटीनंतर विभागली गेली. सध्या कल्याण पश्चिम मधून विश्वनाथ भोईर आणि भिवंडी ग्रामीण मधून शांताराम मोरे हे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, ज्यांनी कपिल पाटील यांच्यासाठी आपली ताकद लावल्याचं बोललं जातंय. पण ग्राउंडवरच्या कार्यकर्त्यांचं पाठबळ कमी असल्यानं कपिल पाटील यांच्या प्रचारात शिंदेच्या शिवसेनेची फारशी सक्रियता नसल्याचं बोललं जातंय. त्यातही कपिल पाटील आणि सेनेच्या नेत्यांमध्ये असलेल्या जुन्या सुप्त संघर्षामुळेही सेनेचे काही नेते ऍक्टिव्ह नसल्याची चर्चा आहे. खासदार झाल्यावर कपिल पाटील शिवसेनेला बाजूला करतात असा आरोपही सेना नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. शहापूरमध्येही कार्यकर्त्यांची नाराजी मिटवायला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन केला अशा बातम्या माध्यमांमध्ये आहेत. त्यामुळं कागदावर ताकद दिसत असली तरी ग्राउंडवर शिंदेच्या शिवसेनेचं किती बळ मिळतं हे कपिल पाटलांचं चार मतदारसंघांचं गणित ठरवणार आहे. हेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाबद्दल बोलायचं झालं तर शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांची ताकद कपिल पाटील यांच्या मागं आहे. पण इतर मतदारसंघांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं स्थानिक केडर तुल्यबळ नाही असं पत्रकार सांगतात. असंही सांगण्यात येतं की दौलत दरोडाही पक्षीय ताकदीपेक्षा वैयक्तिक होल्डमुळे निवडून आले आहेत. राहतो प्रश्न महायुतीत नव्यानं जोडल्या गेलेल्या मनसेचा, तर मनसेचे कार्यकर्ते भिवंडीमध्ये चांगल्या प्रमाणावर आहेत. कपिल पाटील यांनी राज ठाकरेंची काही दिवसांपूर्वी भेटही घेतली होती. पण कल्याण पश्चिम वगळता मनसेची तगडी पॉकेट्स नाहीत. या मतदारसंघात ठाकरे गटाचा जोर काही प्रमाणात मायनस करायला ही मदत महत्वाची असेल. त्यामुळं पक्षातली अंतर्गत नाराजी झेलून मित्रपक्षांची बेरीज जमवणं कपिल पाटील यांच्यासाठी खडतर जाण्याची चर्चा आहे. साहजिकच त्यांची भिस्त असेल ती वैयक्तिक करिश्मा आणि मोदी फॅक्टर यावर. आता हेच बाळ्यामामांबद्दल बोलूयात. त्यांच्या पुढचं मुख्य आव्हान होतं काँग्रेसची नाराजी. पारंपरिक मतदारसंघ असल्यानं काँग्रेस भिवंडीच्या जागेसाठी प्रचंड आग्रही होतं. बाळ्यामामांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्याची तयारी दाखवली होती. बंडखोरी करणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आलं होतं. मात्र या नाराजीला ब्रेक लावणं बाळ्यामामांना जमलं. साहजिकच काँग्रेसचा इथं असलेला ग्राउंडवरचा फोर्स बाळ्यामामांच्या मागं उभा राहिला. रॅली, पदयात्रा आणि कोपरा सभा ही जुनी सिस्टीम काँग्रेसनं बाळ्यामामांसाठी ऍक्टिव्ह केली. सध्या काँग्रेसचा एकही आमदार मतदारसंघात नसला तरी कार्यकर्त्यांचं जाळं आहे. लोकसभा निवडणुकीत हक्काचं दोन ते तीन लाखाचं पॉकेट आहे असं सांगण्यात येतं. मुख्य म्हणजे या मतदारसंघात मोठ्या संख्येनं असलेला दलित आणि मुस्लिम मतदार काँग्रेसच्या बाजूने आहे, जो टॅप करणं बाळ्यामामांना काँग्रेस नेत्यांच्या सक्रियतेमुळे जमू शकतं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार बाळ्यामामांना सगळ्यात जास्त मदत ही शिवसेनेच्या ठाकरे गटाची होती.
ठाणे जिल्ह्यातच येत असल्यानं भिवंडीमध्ये शिवसेना सुरुवातीपासूनच रुजली आहे. फूट पडल्यानंतर आमदार शिंदेसोबत गेले असले तरी ठाकरे गटाची सहानुभूती इथं वर्कआउट होताना दिसत असल्याचं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. विशेषतः कल्याण पश्चिम, भिवंडी पश्चिम आणि शहापूर या मतदारसंघांमध्ये ठाकरे गट आक्रमकपणे मैदानात उतरला आहे. घरोघरी जाऊन प्रचार, राष्ट्रवादीच्या सभांना शिवसेना नेत्यांची उपस्थिती आणि ठाकरे पवारांबद्दल मतदारसंघात असलेली सहानुभूती मतदानात बदलण्यावर ठाकरे गटाचा जोर आहे. सोबतच इथं असलेली काँग्रेस ठाकरे गटाची ताकद बाळ्यामामांना मतदानाच्या दिवशी बूथ मॅनेजमेंटमध्येही फायद्याची ठरणार आहे असं बोललं जात आहे. भिवंडीमध्ये मुस्लिम मतं निर्णायक ठरतात असं सांगण्यात येतं. सध्या मुस्लिम मतांमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटाचं वातावरण असल्याचं बोललं जात आहे. बाळ्यामामांना हे वातावरण आपल्याकडे शिफ्ट करून घेताना समाजवादी पक्षाची साथ मिळताना दिसते. भिवंडी पश्चिमचे आमदार रईस शेख यांनी आपली नाराजी बाजूला सारत बाळ्यामामांसाठी ताकद लावली आहे. दोघांचे एकत्रित रोड शो, शेख यांच्या बैठका असा फोर्स बाळ्यामामांसाठी मतविभाजनाचा फटका भरून काढणं आणि मुस्लिम मतांची पक्की बेरीज बसवणं यासाठी महत्वाचं आहे. त्यामुळं कपिल पाटील यांच्या मागं असलेल्या शिंदेच्या शिवसेनेचा, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा आणि मनसेचा फोर्स ग्राउंडवर कितपत दिसणार आणि बाळ्यामामांसाठी ठाकरे गटाचा सहानुभूती फॅक्टर, काँग्रेसचं नाराजीचं मळब दूर होणं आणि सपाची निर्णायक ताकद कशी बसणार यावर ठरणार भिवंडीची मॅच कोण मारणार. तुम्हाला काय वाटतं, कुठल्या मित्रपक्षांची ताकद भिवंडीत निर्णायक ठरेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.